नमस्कार, Bhakti Priya या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप शुभेच्छा. हे वर्ष सर्वांना आनंदी आणि आरोग्यदायी जावो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज आपण काही नवीन वर्षाच्या vastu tips बघणार आहोत. वास्तुशास्त्रामुळे आपल्या घरात आणि कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण निर्माण होते. वास्तुतज्ञांच्या मते कठोर परिश्रमासह वास्तुटिपांचे पालन केल्याने आयुष्य आनंदी आणि सुखी होते. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी आठवड्यातून एकदा पाण्यात मीठ मिसळून फरशी पुसून घ्यावी. या उपायाने वास्तुदोष दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात काचेच्या बाटलीत मीठ ठेवल्याने सुख समृद्धी येते आणि पैशाचा ओघही उघडतो. स्वयंपाकघर आणि बाथरूमच्या नळातून पाणी टपकणे अशुभ मानले जाते. यामुळे आर्थिक नुकसान होण्याचा धोका आहे. नवीन वर्षात तुमचे ठिबक टॅप निश्चित करून घ्या. वास्तूनुसार तुटलेले आरसे आणि थांबलेले घड्याळ घरात ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मकता येते. तुळशीचे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. त्याचबरोबर काटेरी झाडे लावू नयेत. घरामध्ये बराच काळ वापरात नसलेले घड्याळ घराबाहेर फेकून द्यावे. भिंतीवर नेहमी योग्य वेळेनुसार घड्याळ लावावे. असे मानले जाते की थांबलेले घड्याळ वापरल्याने दुर्दैव वाढते व आयुष्यात कठीण प्रसंग येतात. पैशाशी संबंधित समस्या टाळण्यासाठी लॉकर किंवा पैसे पश्चिम आणि उत्तर दिशेने ठेवावे. यामुळे संपत्ती आणि आनंद मिळतो. तुम्ही कोणत्या दिशेला झोपता याची काळजी घ्या. तुमचा पलंग उत्तर किंवा पश्चिम दक्षिण दिशेला ठेवा. जर तुम्ही चुकीच्या दिशेने झोपत असाल तर ते नकारात्मक आणि इतर अनेक नुकसानांना आकर्षित करेल. योग्य दिशेने झोपणे आरोग्यासाठी आणि आर्थिक स्थितीसाठी चांगले असते. नवीन संधी आकर्षित करायच्या असतील तर उत्तर दिशेकडे जास्त लक्ष द्या. जास्त लाल रंग न वापरता तुम्हाला आरामशीर मानसिक स्थिती हवी असल्यास उत्तर भिंतीसाठी पांढरा आणि निळा रंग असे सुखदायक निवडा. या वास्तू टिपचा वापर करून तुम्ही तुमच्या नवीन वर्ष 2024च्या प्रवासात समृद्धी आणि आनंदाचे आमंत्रण देऊ शकतात.
सूर्यप्रकाश किंवा नैसर्गिक प्रकाश आपल्या एकूण आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. घरात भरपूर नैसर्गिक प्रकाश यायला पाहिजे, ही काळजी नक्कीच घ्या. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.